दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदूर शिंगोटे सिन्नर परिसरात भाजीपाला गाडीतून तब्बल पाचशे किलो गोमांस जप्त करण्यात आले असून दोन जिहाद्यांना अटक करण्यात आले. प्रणित फाउंडेशन आणि वावी police स्टेशन यांच्या संयुक्त कारवाईत ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गोमांस बंदी असूनही महाराष्ट्रात जिहादी छुप्या मार्गाने गोमातेची कत्तल करत असल्याने या कारवाईतून स्पष्ट झाले आहे. संगमनेर येथून मालेगाव, Nashik आणि मुंबई येथे गोमांस पोहोचवण्यासाठी विविध पद्धती वापरल्या जात आहेत. पंधरा जानेवारी रोजी संभाजीनगर समृद्धी मार्गे दोन जिहादी गोमातेची कत्तल करून गोमांस वाहतूक करत असल्याचे गोरक्षकांच्या लक्षात आल्याने त्यांनी नव्वद किलोमीटर पर्यंत गाडीचा पाठलाग केला आणि शेवटी वावी police स्टेशनच्या सहकार्याने गाडी क्रमांक एम एच सतरा बी वाय त्र्याऐंशी एकवीस ही पकडण्यात आली. जिहाद्यांनी भाजीपाला गाडीचा बनाव केला होता, पण तपासात गाडीतून गोमांस मुंबईला नेले जात असल्याचे उघडकीस आले. फजल गुलाब शेख आणि अमीर सुहेल सत्तार या दोघांना रंगेहात अटक करण्यात आली आणि मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
बोल पूरा.
फजल गुलाब शेख.
जोर में बोल.
फजल गुलाब शेख.
कहाँ का रहने वाला है?
संगमनेर.
संगमनेर. कहाँ से भरी गाड़ी?
वैजापूर.
कहाँ खाली होने वाली थी?
मुंबई.
बम्बई में किधर?
मुंबई में नहीं मालूम, अपने अपन जातेच नहीं मुंबई.
ठीक है, तेरा नाम बोल.
सोहेल सत्तार आता.
जोर में बात कर.
सोहेल सत्तार आता.
कहाँ का रहने वाला है?
संगम.
कहाँ से भरी गाड़ी?
वैजापूर.
तुम दोनों साथ में इसकी गाड़ी भरने गए थे ना?
हाँ.
कहाँ पे खाली होने वाली?
मालूम नहीं सर, बम्बई में होने वाली बात किधर नहीं मालूम.
या प्रकरणाचा पुढील तपास ठाणे अंमलदार करत आहेत. विजय धामणे, दक्ष न्यूज, Nashik.